तोंडात नको घालू, तोंडात नको घालू, ते नको घालू, खाली ठेव, खाली ठेव. अल्ला की अल्ला म्हणजे? आ, कुठे लागलं होतं हे गाणं?
चल जायचंय आता, इथेच राहायचंय का? नको, चल आपल्याला जायचंय. नाही, ते काका बघा घेऊन जातील. ते काका बसले ना, ते बघ तुला घेऊन जातील.
कशी करतात ते काका, कशी करतात, कशी करतात?
ते असेच तुझं बोलणं ऐकून हसतात ते.
ये जा आमच्या बरोबर. नाही, तुझे पप्पा ओरडतील तुला.
लेट होतोय.
काय वाजले? 4 वाजले. अरे बापरे, आता
ए ते बघ, ते काका काय बोलतात बघ ना, गप्पा मार ना.
आजी काय गिफ्ट देते तुला? लॉलीपॉप देणार? मी दोन देतो. नाही पाहिजे.
का ग तुला दोन देत आहेत ते काका?
नको नको, पडू नको खाली.
ते काका तुला दोन लॉलीपॉप देत आहेत. जाते का त्यांच्या घरी?
असं करे बस.
आमच्या घरी पण बाबू आहे छोटा.
हम्म.
हा? काय करतोय तो? शाळेला जातोय. तो पण तुझ्यासारखीच बोलतोय. हा? हा? हा. तो पण तसं करतो. तसं नाही करत.
अगं ती तुझ्या एवढी आहे ग, मोठी आहे ती. ते एवढं छोटं बाबू नाही आहे.
छोटच आहे. किती वर्षाचा?
छोटंच आहे ही.
हा हा, तो 4 वर्षाचा.
अडीच.
हिला 5 वर्षाची अक्कल आहे.
हा.
ते डोकं खूप आहे तिचं.
जेवढं तुम्ही बोलाल तेवढं त्याला उत्तर तिच्याकडे हजर आहे.
राहू दे.
जा ग का त्या काकांकडे जा, त्यांच्याकडे बाबू आहे. जा त्या बघ, त्यांच्याकडे बाबू आहे.
तू माझ्यासोबत नको येऊ उद्या, मी एकटीच जाते दादरला आईकडे आणि त्यांच्याकडे जा, त्यांच्या बाबूसोबत खेळ. का?
मी
आईला जाऊ दे, तू आमच्याकडे थांब.
तुला मम्मा नाही आवडत ना? मग मम्माला त्रास देते तू. असं झोपायचं नाही प्रिशू.
काकांना सांग, पप्पा माझी वाट बघतील घरी.
आणि मग कसा रडेल? काय बोलेल? नाही, पप्पा काय बोलेल? प्रिशू कुठे गेली? कसा? हा, बब्बडी कुठे गेली, बरोबर. चला आता जायचं का?
जाऊया का आता घरी जाऊया? काय?
अगं ते असं कापण्यासाठी बांधले होते.
चला बाय करा त्या काकांना, बाय कर.
बाय, सांभाळून जा.
ओके म्हण.
ठीक.
<laughs>